गोविंद मिनिरल मिक्सचर. गोविंद मिनिरल मिक्सचर वापरल्यामुळे आपल्या गायींना आणि कालवडींना होतात बरेच फायदे. गायींच्या दुधामध्ये फॅट एस एन एफचे प्रमाण वाढते. कालवडी योग्य वेळेस माझावर येऊन गाभण राहण्याचे प्रमाण वाढते. प्रजनन क्षमता तसेच रोगप्रतिकारक शक्ती वाढते. आहार व वातावरणातील बदलामध्ये उत्पादन क्षमता तशीच टिकून राहते. चयापचन क्रिया सुधारते. वासरांची वाढ तसेच गर्भाशयाची वाढ चांगली होते. गायींची त्वचा तजेलदार व मुलायम राहते. तसेच त्यांना त्वचेचे व खुरांचे आजार होत नाहीत. जनावरांमध्ये मस्टायटिसचे प्रमाण कमी होते. असे बरेच फायदे गोविंद डेअरीचं गोविंद मिनरल मिक्सचर वापरल्यामुळे आपल्या गायींना आणि कालवडींना होतात. वापरा गोविंद डेअरीचं गोविंद मिनरल मिक्सचर आणि आपल्या गायींना करा सुदृढ आणि सक्षम. मिनरल मिक्सचरच्या अधिक माहितीसाठी गोविंद डेअरीशी संपर्क साधा अथवा गोविंद डेअरीच्या दुग्ध संकलन केंद्राला भेट द्या. धन्यवाद.